नमस्कार, आपण पाहत आहात Maharashtra Jivan News. आज <clears throat> हे जे आपल्याला या ठिकाणी जी एस टी दिसत आहे, या एस टीने सर्वस्वी जिम्मेदारी या ठिकाणी जे काही प्रथमदर्शनी जे काही लोक आहेत त्या सगळ्या लोकांचं असं म्हणणं आहे की या एस टीच्या ड्रायव्हरच्या चुकीमुळे या ठिकाणी अपघात झालेला आहे आणि त्या अपघातामध्ये एक निलंग्याकडनं लातूरकडे येत असताना जी गा जी काही गाडी आहे तर त्या गाडीचा अपघात झाला आहे आणि दोघं जण ते खूप मोठ्या प्रमाणामध्ये त्यांना इंजुरी झालेली आहे, ते हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहेत. तर मी आता थांबलेलो आहे. हे जी आपल्याला एस टी दिसते हे एस टी लातूरपासून निलंग्याला निघत असतानाच तर या ठिकाणी आपण आता हा जो ॲड्रेस आहे आपण बघू शकतो बसस्थानक चलबुर्गी या आपण या ठिकाणी आपण थांबलेलो आहेत. इतक्या मोठ्या प्रमाणातला ॲक्सिडेंट या ठिकाणी घडलेला आहे. तर हा ॲक्सिडेंट घडल्याच्या नंतर त्वरित किल्लारी या पोलीस स्टेशनचे जे कोणी दोन पोलीस आहेत आपल्यासोबत या ठिकाणी आहेत, आपण त्यांना विचारणार आहोत की सर या ठिकाणी जो काही ॲक्सिडेंट झाला आहे तो कशा पद्धतीचा झाला आहे, कशा स्वरूपाचा झाला आहे आणि जो कोणी जे कोणी या ठिकाणी ॲक्सिडेंट झाले त्यांची काय ओळख पटलेली आहे का? तर आपण सरांना विचारणार आहोत. सर नमस्कार, आपलं काय नाव?
मी R B Salunke, M no Killari police station.
बरं सर, या ठिकाणी जो ॲक्सिडेंट झाला तर आपणाला प्रथम दर्शनीमध्ये जे जो कोणी एव्हिडन्स आहेत तुम्ही त्यांना त्या लोकांना विचारला असेल तर घटनास्थळ काय होता आणि घटनाक्रम काय होता?
त्याने ते ओव्हरटेक कर करताना झालेला आहे अपघात. ओव्हरटेक करताना अ, बसचा ड्रायव्हरनं ओव्हरटेक करण्यात करताना अपघात झालेला आहे.
बर
आणि ते जखमी लातूरचे आहेत, नाव काही माहिती मिळालेली नाही. त्यांनी तात्काळ त्यांना आम्ही दवाखान्यात पाठवून दिलेलं आहे.
सर, कुठल्या दवाखान्यामध्ये कुठल्या हॉस्पिटलमध्ये गेलेले ते?
सरकारी दवा सरकारी दवाखाना लातूर.
अच्छा, मग तुम्हाला असं काय माहिती आहे का म्हणजे ते राहणारे कुठले होते?
नाही नाही काहीच माहिती मिळाली नाही.
ओके
आणि एवढी गडबड होती की प्रथमने त्यांचा जीव वाचवणे महत्त्वाचं होतं, म्हणून आम्ही त्यांना नाव नंतर काय निष्पन्न होईल ते महत्त्वाचं, उपचार महत्त्वाचा ना आपल्याला, म्हणून पाठवून दिलेलं आहे.
बरं, आपल्याला काय वाटतं सर या ठिकाणी जो काही जसं सरांनी सांगितल्याप्रमाणे की या ठिकाणी कमीत कमी पाच वेळेस असे मोठमोठे या ठिकाणी ॲक्सिडेंट झालेले आहेत, तर याचे काय कारण आहे तर आपण सरांकडनं जाणून घेऊयात. सर काय कारण वाटतात तुम्हाला?
आणि इथं रहदारीचा एकतर चौक आहे, एक कांचन हॉटेल आहे आणि पी डब्ल्यू डी वाल्यांनी जरा दक्षता घेऊन लहान लहान एक तीन ठिकाणी जर ब्रेक स्पीड ब्रेकर केले तर ती जीवितहानी काही होणार नाही.
पुढे. अच्छा, म्हणजे
हायवे हाय हायवे आहे.
वाहनाला आळा बसेल, वाहनाच्या वेगावर आळा बसेल
हां हां
आणि अपघात होणार नाही.
म्हणजे सो
काय
स्वतः या ठिकाणी या ठिकाणचे जे काही या हद्दीमधील किल्लारी हद्दीमध्ये जे काही पोलीस आहेत त्यांचं स्वतःचं असं म्हणणं आहे की या ठिकाणी मोठमोठे कमीत कमी दोन तीन तर गतिरोधक हे या ठिकाणी निर- निर्माण झाले पाहिजेत. कमीत कमी पाच वेळेस या ठिकाणी मोठा ॲक्सिडेंट होऊन सुद्धा जर प्रशासन जर याकडे लक्ष देत नसेल तर ही चूक आहे कोणाची, हा सगळ्यात मोठा प्रश्न आज निर्माण झालेला आहे.
आठवड्यात पाच वेळा होत.
मी माझ्या कॅमेरामॅनला असं सांगतो की आपण तो ॲक्सिडेंट झाला कसा आणि कशा पद्धतीने त्या गाडीचा चुराडा झालेला ते आपण पाहूयात. एक मिनिट. तर ही आहे एस टी. या एस टी या एस टीने हा पूर्ण ॲक्सिडेंट घडवून आणलेला आहे असं आपण या ठिकाणी म्हणू शकतो. आणि ज्या टू व्हीलरचा या ठिकाणी चुराडा झालेला आहे ती टू व्हीलर याच ठिकाणी समोर आहे. या टू व्हीलरचा हा पूर्णपणे चुराडा झालेला आज आपल्याला दिसत आहे. S T number M H चौदा बी टी चौदा नव्याण्णव या ठिकाणी जो काही मोठा ॲक्सिडेंट झालेला आहे तर हा ॲक्सिडेंट प्रथमदर्शनी या ठिकाणचे काही नागरिक आहेत यांनी हा ॲक्सिडेंट होत असताना यांनी पाहिलेला आहे. तर आपण त्यांना विचारणार आहोत की कशा पद्धतीचा ॲक्सिडेंट होता आणि याच्या मागचे काय कारण आहेत, तर आपण यांना विचारणार आहोत. काका नमस्कार, कश कशा पद्धतीने ॲक्सिडेंट झाला हा?
नमस्कार. कसं आहे साहेब, पलीकडल्या बाजून आयशर होतं, त्या आयशरच्या पुढे याला गेले त्यांना येण्याची इकडे मोटरसायकलीच्या अंगावर गाडी
बर बर मग तुम्हाला काय वाटतं ह्याच्यामध्ये चूक आहे नेमकी कोणाची?
एस टीवाल्याची
बर, एस टी वाल्याची चूक आहे. अ, कोण कोण पाहिलं म्हणजे आ, ते जे दोन अ, जे गाडीवर होते ते आता कुठे आहेत?
ते दवाखान्यात आहे.
हॉस्पिटलमध्ये.
हां.
किती वेळ झाला ॲक्सिडेंट? बर, तर आज आपण पाहिल्याप्रमाणे या ठिकाणी म्हणजे आज सगळीकडे सुरक्षितेच्या मानाने आज आपण इतकं बोलतो किंवा सुरक्षितेच्या हिशोबाने किंवा या नागरिकाच्या हिशोबाने आपण road हे न निर्माण केलेले आहेत, पण तेवढ्याच ताकदीने ते आपण एवढं लक्ष ठेवले पाहिजे की या रोडवर सुद्धा गतिरोधक हे बनवले पाहिजेत. पी डब्ल्यू डी वाल्याने या ठिकाणी गतिरोधक हे बनवलेले नाहीत, यामुळेच याच ठिकाणी पाच वेळेस आणि ही सहावी वेळेस आहे ॲक्सिडेंट होण्याचं. तर याकडे प्रशासनाने त्वरित लक्ष देण्यात यावे अशा या नागरिकांची इच्छा आहे, त्यांची मागणी आहे.
कळकळीची आहे, विनंती आहे.